मुख्याध्यापक शिक्षकांनी नवीन शैक्षणिक धोरणांची शिक्षणात प्राधान्याने अंमलबजावणी करावी. डॉक्टर चंद्रकांत पाटील. मुख्याध्यापक आणि शिक्षक या शिक्षणातील महत्त्वाच्या घटकांनी शालेय शिक्षण प्रवाहातील नवे बदल लक्षात घेऊन मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी आवश्यक त्या उपाययोजना सजगतेने करणे आवश्यक आहे, असे मत Secondary School Employees Cooperative Credit सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाच्या वतीने कराड येथे संपन्न होत असलेल्या 64व्या राज्यस्तरीय अधिवेशनात शिक्षण क्षेत्रातील बदलांचा संपूर्णतः आढावा घेत असताना ते बोलत होते. शैक्षणिक दृष्टिकोनातून माहिती तंत्रज्ञानाचा समावेश, मुलांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी शिक्षणातील नवीन विचार आत्मसात करत नवीन शैक्षणिक धोरणानुसार विद्यार्थी हितासाठी सर्वांनी दक्ष राहणे आवश्यक असल्याचे देखील त्यांनी सांगितले. याप्रसंगी शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, अधिवेशन अध्यक्ष मुकेश पाटील, राज्य मुख्याध्यापक महामंडळाचे राज्य अध्यक्ष तानाजी माने, सचिव नंदकुमार सागर यासह महाराष्ट्र राज्यातून मुख्याध्यापक संघाचे पदाधिकारी व मुख्याध्यापक बहुसंख्येने उपस्थित होते. सेकंडरी स्कूल एम्प्लॉईज सोसायटीचे उपाध्यक्ष सुधाकर जगदाळे, संचालक प्राचार्य तुकाराम बेनके, शिरूर तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष प्राचार्य रामदास थिटे, सचिव बाळासाहेब चव्हाण, उपाध्यक्ष भाऊसाहेब वाघ, सहसचिव प्राचार्य अशोक दहिफळे व इतर मान्यवर उपस्थित होते. सातारा जिल्हा मुख्याध्यापक संघाने अधिवेशनाचे नेटके नियोजन केले, त्यामुळे महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाचे उपाध्यक्ष सचिन नलवडे यांच्यासह सर्व सहकाऱ्यांचे आभार व्यक्त केले आणि अधिवेशनाला शुभेच्छा दिल्या. सेकंडरी पतसंस्थेचा 1 नोव्हेंबर रोजी सुवर्ण महोत्सवी समारंभ कालिदास नाट्यगृह, मुलुंड येथे संपन्न होत आहे. याचे निमंत्रण सर्व मुख्याध्यापकांमार्फत सभासदांना दिले आणि पतसंस्थेचे सभासद होण्याचे आवाहन केले.
मोठा घास घेणं आहे, तरी काही विशिष्ट असे शब्द गेले तर आपण माफ कराल अशी अपेक्षा करतो. सुरुवातीलाच खरं पाहता गुणवत्तापूर्ण शिक्षण, सातत्यपूर्ण शिक्षण आणि त्याचबरोबर बदलत चाललेले शैक्षणिक धोरण या धोरणाच्या आधारावर काम करत असताना आपण सर्वजण आपापल्या शाळेमध्ये राजे म्हणून काम करत आहात आणि या राजांच्यावर ही शिक्षण प्रणाली अवलंबून आहे. त्यामुळे ही शिक्षण प्रणाली जे बदल घडत आहेत ते अंगीकारणं ही काळाची गरज आहे. मित्रांनो, आपल्याला सांगू इच्छितो की काळानुसार बदललो नाही तर काय होतं, एक उदाहरण देतो की आपल्यामध्ये प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे. तो मोबाईल काढणारी कंपनी पहिली होती नोकिया. त्या नोकिया कंपनी काळानुसार बदल करत गेली नाही आणि त्यामुळे ती कालबाह्य झाली. सॅमसंग कंपनी आता सर्वात जोरात आहे, कारण ती काळानुसार आपल्यामध्ये बदल करत आहे. त्यामुळे आपल्यामध्ये काळानुसार बदल करणं ही काळाची गरज आहे. त्यासाठी आपण आपल्यामध्ये बदल करणं पाहिजे. झालेली नवीन शैक्षणिक धोरणं अंमलबजावणी केली पाहिजे. त्यामुळे आपले शाळेचे प्रमुख या नात्याने आपण आपल्या शाळेमध्ये या 2 दिवसामध्ये झालेल्या अधिवेशनामध्ये जे काही झालेले बदल आहेत त्या बदलाचं प्रशिक्षण घेऊन आपण आपल्या शाळेमध्ये निश्चितच आमूलाग्र बदल कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. मित्रांनो, काळानुसार आपण पाहतोय शिक्षणामध्ये बदल होत असताना शासन निर्णयानुसार येणारे नवीन नवीन शासन निर्णय हे आपल्याला किती घातक आहेत किंवा किती परिणामकारक आहेत. त्यामुळे संघटनांची, महामंडळांची गरज आहे. आपल्याला सांगू इच्छितो की एखादा डॉक्टर बिघडला तर एखाद्या पेशंटचं नुकसान होऊ शकतं.